सर्वांना नमस्कार. आज दिवाळी पाडवा, त्याला विशेष असं ऐतिहासिक महत्व असल्याचं आपल्या लक्षात येतं. ते म्हणजे आज बळीराजा यांच्याविषयी आपल्याला माहिती पाहायची आहे, कारण दिवाळी पाडवा खरं तर त्यांचं स्मरण करण्यासाठीच साजरा केला जातो. बळीराजाची पूजा केली जाते. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, असं पिढ्यानपिढ्या इथला बहुजन समाज म्हणत आलेला आहे. का म्हणत असेल तो? इडापिडा म्हणजे संकट, आणि संकट टळल्यानंतर कुणाचं राज्य आलं पाहिजे? तर बळीराजाचं राज्य आलं पाहिजे, ज्याला महात्मा बळीराजा म्हणून संबोधलं जातं. ज्या राज्याच्या काळामध्ये इथला शेतकरी असेल, कष्टकरी असेल, मजूर असेल, संपूर्ण बहुजन समाज अत्यंत सुखामध्ये, आनंदामध्ये जगत होता. प्रत्येक दिवस त्यांच्या घरी खरं तर दिवाळी होती. असं एक ऐश्वर्य संपन्न असं राज्य राजा बळीचं होतं आणि त्यांचं स्मरण करून इथल्या आया बहिणी ह्या खऱ्या अर्थाने बळीराजाची ओवाळणी म्हणजे त्यांचं राज्य येऊ दे असं ते म्हणतात. याच्या पाठीमागचा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. आज जरी देशामध्ये लोकशाही असली तरी आजचा जो काही ज्याला बळीराजा म्हटलं जातं त्या शेतकऱ्याची जर आपण अवस्था पाहिली तर ती अत्यंत वाईट आहे. आणि बळीराजाच्या काळामधला जर शेतकरी आपण पाहिला तर तो आनंदामध्ये उत्सव साजरा करायचा. तो उत्सव साजरा करणारा बळीराजा आज आपल्याला दिसत नाही. म्हणजे खर तर सकाळी सकाळी सर्वजण स्नान करतात. आजच्या दिवशी जेवढे काही ग्रामदैवत आहेत त्या ग्रामदैवताला ओवाळलं जातं. आजही ग्रामीण संस्कृतीमध्ये ही परंपरा कायम आहे. या परंपरेमध्ये एक आनंद आहे, एक उत्साह आहे आणि तो उत्साह आपल्याला निश्चित दिसतो. आणि सगळ्या ग्रामदेवताची ओवाळणी झाल्यानंतर घरामध्ये जेवढे काही आबाल वृद्ध आहेत, लहान बालके आहेत, त्यांना सुद्धा ओवाळलं जातं. ओवाळत असताना सर्वांना आपल्याला आठवतच, आजही ओवाळल्या जातंय, परंतु ते बऱ्याच जणाला माहिती नसेल. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि प्रत्येकाच्या घरी गाय असायची, म्हैस असायची, बैल असायचे आणि माणसासोबतच प्राणी मात्रावर दया करणारी ही संस्कृती, दया हीची धर्माचे मूळ म्हणणारी ही संस्कृती. आणि या संस्कृतीला पुढे घेऊन जात असताना दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा आईबापाचा, दे माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाटीत घालीन काठी अशा पद्धतीचं एक ग्रामगीत आजही लोकांच्या ओठावर दिसतं, आजही लोकांच्या मनामध्ये रुजलेलं आपल्याला आठवतं. पण या ज्या आधुनिक येणाऱ्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांना हे गाणं कितपत लक्षात राहील किंवा या गाण्याचा जो काही मतितार्थ आहे तो मतितार्थ एवढाच आहे की ग्रामीण संस्कृतीमध्ये गाई, म्हशी आणि त्यासोबतच बैल असतील, हे सर्व प्राणी आणि याच्यासोबतचा हा सगळा गावगाडा सुखामध्ये आनंदामध्ये एकेकाळी नांदत होता, तो पुन्हा एकदा तसाच नांदला जावा. या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये दिवाळी पाडव्याचं हे विशेष अशा पद्धतीचं महत्त्व असल्याचं आपल्याला दिसतं. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना इडा पीडा टळू दे, बळी राज्याचे राज्य येऊ दे. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.